पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर jammukashmir विधानसभेनं विशेष अधिवेशन बोलावलंय. उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी हे अधिवेशन बोलावलंय. jammukashmir विधानसभेचं हे विशेष अधिवेशन आहे. बावीस एप्रिलला हे विशेष अधिवेशन पार पडणार आहे. अधिवेशनात jammukashmirच्या सुरक्षेशी संबंधित मुद्द्यावर चर्चा होईल, तसेच निषेध प्रस्ताव सुद्धा या ठिकाणी मंजूर केला जाण्याची शक्यता आहे. तर एका दिवसाच्या अधिवेशनादरम्यान हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली सुद्धा अर्पण केली जाणार आहे. त्यामुळं या हल्ला संदर्भात आता विशेष अधिवेशन बोलवलं जाणार आहे. या संदर्भात पुन्हा एकदा मी आपले प्रतिनिधी शिवाजी काळेकडे जाणार आहे. शिवाजी, पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता jammukashmir विधानसभेनं विशेष अधिवेशन बोलावलंय, काय अपडेट?
अगदीच, कारण ज्या पद्धतीने अधिवेशनाची मागणी करण्यात येत होती, काही खास आमदारांनी या संदर्भात मागणी केली होती, तर त्यानुसार त्यानुसार एल जी सिन्हा यांनी या संदर्भामध्ये एका दिवसाचं अधिवेशन बोलवलेलं आहे. मनोज सिन्हा यांच्याकडनं जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार जे मृत पावलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येईल. संरक्षणामध्ये कुठे चूक झाली या संदर्भात चर्चा होईल. त्याचबरोबर जो हल्ला झाला त्याचा निषेध देखील सभा सभागृह व्यक्त करेल. बावीस एप्रिलला जो हल्ला झाला होता साधारण सहा दिवसानंतर हे विशेष अधिवेशन बोलावलं जात आहे आणि या संदर्भामध्ये आता सत्ताधारी विरोधक नक्की काय त्यांचा सूर पाहायला मिळतोय ते देखील पाहणं महत्वाचं आहे. साधारण दहा दहशतवाद्यांच्या तपासानुसार त्यांची घरं पाडण्यात आलेली आहे. त्यानंतर काही संघटनांनी याचा विरोध देखील केला आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास हा नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे एन I A ही स्वतः करत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी धागे दोरे सापडत आहेत त्या त्या ठिकाणी थेट ऍक्शन मोडवरती एन I A जे आहे ते असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ते एकंदरीत पहलगाम हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने एन I ने सूत्र हातात घेतल्यानंतर कोणालाही सोडलं जाणार नाही, झिरो टॉलरन्स नीती जी आहे ती ठेवलेली आहे आणि पाकिस्तानचे जे काही नागरिक भारतामध्ये आहेत त्यांना ताबडतोब चालते होण्याचे सांगण्यात आलेलं आहे. आज त्याचा शेवटचा दिवस आहे, तर फक्त आता वैद्यकीय कारणास्तव जे आहे त्यांच्यावरती विचार सुरू आहे. तर या सगळ्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आज सेशन होतंय, सेशनमध्ये नक्की काय घडलं होतं या संदर्भामध्ये मुख्यमंत्री काय बोलतायत हे पाहणं महत्वाचं असेल.
नक्कीच शिवाजी, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.